नमस्कार, मी प्रमिला झावरे. तर आज मी सकाळच्या नाश्त्याला गोड शेवाया असं बनवायला लागली. तर इथं मी शेवाया घेतलेल्या आहेत, त्या थोडेसे काजू बदामचे तुकडे करून घेतलेत, विलायची जायफळ घेतलेली आहे, साखर आपल्याला आवडीनुसार घेतलेली आहे, एक वाटी दूध घेतले. तर एक वाटी पुरणार नाही, नंतर आणखी मी घेणार आहे, तोपर्यंत सध्या एक वाटी घेतलेलं आहे. तर आपण आता अगोदर शेवाया भाजून घेऊया. त्यासाठी अगोदर तूप टाकून घेते, तूप वितळलेलं नाही. तर ह्यात मी शेवाया टाकून घेते. शेवाया आपल्या छान अशा भाजल्या पाहिजे तुपावरती. तर शेवाया आपल्याला छान अशा लाल भाजू द्यायच्या त्या. ही मी घरी बनवलेलं तूप आहे म्हणून तुम्हाला तसा कलर दिसतो, आणि ज्यावेळेस आपण आयतं बाहेरनं तूप आणतो त्याचा कलर पिवळा असतो. नाहीतर तुम्ही म्हणसाल की डालडा वापरला का ताई, तर डालडा नाही, तूप आहे. तर बघा छान अशा तुपावरती शेवाया भाजून झालेल्या आहेत त्या. तर मी ह्याला ताटामध्ये काढून घेते. तर सगळ्या शेवाया मी काढून घेतलेल्या आहेत त्या. त्यात आणखी मी एक दोन चमचे तूप टाकून घेते. त्याच तुपावरती ही काजू बदामचे तुकडे टाकून घेतलेले आहेत. त्यातच आता ही एक वाटी दूध ओतून घेते. तर आपल्याला आता ह्या दुधाला छान अशी उकळी येऊ द्यायचे. तर ह्यात टाकते मी विलायची जायफळ बारीक करून घेतलेली आहे. ही साखर घेतली. साखर आपल्या आपल्या आवडीनुसार आपण किती शेवायाची खीर करतो त्याच्या अंदाजानं साखर वापरायची. तर छान असं दुधाला उकळी आलेली आहे, साखर पण विरघळलेली आहे. मी आता ह्यात थोड्याशा शेवाया टाकून घेते. तर आपल्याला जास्त गोड शेवाया घट्ट बनवायच्या त्या का पातळ, त्याच्या अंदाजावर शेवाया टाकायच्या त्या. जास्त पातळ करायच्या असेल तर शेवाया थोड्याच वापरायच्या त्या, आणि घट्ट बनवायच्या असेल तर ही सगळ्या शेवाया एवढ्या एका वाटीच्या दुधामध्ये बसत्या त्या. मी थोडंसं पातळ ठेवणार आहे शेवाया, त्याच्यामुळे थोड्या टाकून घेतल्या त्या, थोड्या शिल्लक ठेवलेल्या आहेत मी. ह्याच्यातल्या अर्ध्याच शेवाया टाकलेल्या आहेत त्या. आता आपल्याला ह्या दुधामध्ये छान अशा शिजवून घ्यायच्या त्या. तर बघा हे एक वाटी दूध ह्यानं शेवयानं शोषून घेतलंय, थोड्याशा घट्ट वाटायला लागले तर मला मी आणखी थोडंसं दूध ओतून घेते त्यात.
आणि शेवया खाताना गरम गरम खायचे त्या, म्हणजे खायला पण छान लागते त्या, चवीला पण छान लागते त्या आणि घट्ट पण होत नाही त्या. कसं होतं, शेवया थंड झाल्यानंतर घट्ट होते त्या. आता मी दूध ओतले, आता एक अजून एक दोन तीन मिनटं मी ह्याला छान अशा शिजवून घेते. तर बघा छान अशा दोन तीन मिनटं मी शेवया शिजवून घेतल्या त्या. तर थंडी पण आहे आणि गरमागरम मस्तपैकी मी शेवया नाश्त्यासाठी बनवले त्या. तुम्हीही बघा अशाच प्रकारे बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा.